नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रोटरी स्कूलमध्ये डॉल्फिन संरक्षण जनजागृती कार्यक्रम संपन्न. महानगर गॅस कंपनीच्या पेणमधील अनागोंदी कामामुळे मनसे आक्रमक. MIB girls high school आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षक पालक सभा संपन्न. कोकणी मुस्लिम संघ महिला विंगतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. आणि श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अंमली पदार्थ प्रतिबंध उपक्रम संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये डॉल्फिन संरक्षण जनजागृती कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत या अभियानाचं महत्त्व सांगितलं. त्यांनी डॉल्फिन सारख्या निरपराध जीवांचं संरक्षण करणं किती आवश्यक आहे ते अधोरेखित केलं. त्याचबरोबर त्यांनी शाळेमार्फत राबवण्यात येणाऱ्या एक मूल एक झाड, प्लास्टिक मुक्त परिसर आणि वन्यजीव जनजागृती याबद्दल माहिती दिली. त्यांचे प्रेरणादायी शब्द विद्यार्थ्यांना निसर्गप्रेमी आणि जबाबदार नागरिक बनण्याची प्रेरणा देऊन गेली. त्यानंतर प्रशालेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉल्फिन सारख्या निरपराध जीवांचे संरक्षण करणं खूप आवश्यक आहे. नद्या स्वच्छ ठेवण्यासाठी डॉल्फिनचं महत्त्व, त्यांच्या समोरील धोके आणि त्यांच्या संरक्षणासाठी केले जाणारे उपाय, तसेच डॉल्फिन हा समूहाने राहतो, डॉल्फिन प्रति तास 60 किलोमीटर पोहू शकतो, डॉल्फिन 10 ते 15 मिनिटे पाण्यात राहू शकतो, पण श्वास घेण्यासाठी त्याला पाण्याबाहेर यावेच लागते. गंगा नदीच्या पाण्यात असलेले डॉल्फिन नेत्रहीन असून त्यांच्यात ग्रहण क्षमता अत्यंत तीव्र असते. त्यानंतर डॉल्फिनच्या विनाशाची कारणं सांगून डॉल्फिनला वाचवण्यासाठी उपाययोजना सांगितल्या. शाळेतील शिक्षक प्रणित मेस्त्री यांनी विद्यार्थ्यांना डॉल्फिनच्या अस्तित्वाला निर्माण होणारे धोके आणि त्यांचे संरक्षण का गरजेचे आहे याबद्दलची चित्रफीत दाखवली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दलची जाणीव अधिक दृढ झाली. तसेच इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनी डॉल्फिनचे सुंदर पोस्टर तयार केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, पूर्व माध्यमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर नाचरे आणि छाया भोजने यांनी केले. त्यांच्या माहितीपूर्ण आणि विचार प्रवर्तन निवेदनामुळे उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये उत्साह निर्माण झाला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी डॉल्फिन संरक्षण जनजागृती कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
पेण तालुक्यात सुरू असलेल्या महानगर गॅस कंपनीच्या गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामात अनागोंदी कारभार चालू असल्याने याचा परिणाम नागरिकांच्या जीवाशी खेळण्यासारखा असल्याने नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पेण चिंचपाडा येथे अशीच गॅसमुळे मोठी आग लागण्याची घटना घडली आहे. पेणमधील महानगर गॅस कंपनीच्या अशा अनागोंदी कामामुळे मनसे आक्रमक झाली असून मनसेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन संबंधित गॅस कंपनी इंजिनियर यांना निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत चांगले सुनावले. तर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जीवन पाटील यांना घटनास्थळी बोलावून चुकीचे काम निदर्शनास आणून दिले.
आज पेण शहरामध्ये आरसिका जे इथे चिंचपाडा एरियामधलं जे काही एक बाजूला इमारती आहे, त्या इमारतीच्या बाजूला रस्त्याला जी काही महानगर गॅसची लाईन गेलेली आहे, त्या महानगर गॅसच्या लाईनच्या इथे सदर कंत्राटदाराचं एका पेणमधील जे कंत्राटदार आहेत त्यांचं काम सुरू असताना अचानक तिथे जे काम जेसीबीचा फावडा लागल्याने महानगर गॅसची लाईन तिथे ब्रेक झाली, पण त्याच्याने मोठी फायर झाली, मोठा आग लागली आणि त्या आग लागल्यानंतर विझवण्याकरता महानगर गॅसला बऱ्याचशा इथल्या स्थानिक नागरिकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्वरित महानगर गॅसचा कुठलाही अधिकारी वर्ग इथे पोहोचला नाही आणि अशाने मोठी जीवितहानी टाळता टाळता राहून गेली. कारण फायर नगरपालिकेच्या तर्फे जेव्हा फायर ब्रिगेडची गाडी इथे पोहोचली तेवढ्या थोड्या वेळामध्ये फायर ब्रिगेडने त्वरित कारवाई करून त्याच्यावरती आगीवरती नियंत्रण ठेवलं. पण ह्याचं आम्हाला एकच म्हणायचं आहे की जर अशी जर मोठी एखादी आग लागते आणि आग लागल्याने आता बाजूलाच ज्या आगीचा जिथे जो भडका उडला होता तिथे बाजूलाच वाहनं पार्किंग केले, मोठी मोठी चारचाकी वाहनं उभी केली आहेत, पण ती वाहनं जर उद्या जळाली असती आणि त्या इमारतीला कुठे आग लागली असती तर एखाद्या जीवितहानी झाली असती त्याला जबाबदार कोण? नक्की नगरपालिकेचे कंत्राटदार की नक्की जे महानगर गॅसने जे अंधाधुंद पद्धतीने जे लाईन टाकलेले ते? त्यांचं एकच मी सांगतो की नगरपालिकेने पण याची जबाबदारी घेतली पाहिजे. अधिकारी वर्ग कुठल्याच बांधकाम विभागाचं इथे लक्ष टाकत नाही. आज सगळीकडे पेण शहरामध्ये अंधाधुंद पद्धतीने सर्वत्र रस्त्यांचं काम असंच चालू आहे, म्हणजे मनात येईल तेव्हा रस्त्याचं काम सुरू होतं, मनात येईल तेव्हा बंद राहतं आणि याच्यावरती त्वरित कारवाई करावी आम्ही मागणी करत आहोत.
खेड येथील MIB girls high school and junior कॉलेजमध्ये AE Kalsekar कॅम्पसमध्ये शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी शिक्षक पालक सभा मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात तमन्ना फिरोज शेखच्या कुराण पठणाने करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत, प्रस्तावना व कार्यकारिणी निवडीनंतर प्रशालेतील शिक्षक सदफ चिकणे, स्नेहल खेडेकर, विजय मोहिते आणि निलोफर काझी यांनी अनुक्रमे परीक्षा नियोजन, शिष्यवृत्ती परीक्षा, चित्रकला स्पर्धा व गणित विज्ञान स्पर्धा परीक्षांवर सविस्तरपणे माहिती दिली. इयत्ता 8वी शिष्यवृत्ती शहरी गुणवत्ता यादीत 88वा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल आलिया महाडिक व तिच्या पालकांचं प्रशालेतर्फे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात कडवईकर मॅडम यांनी शिष्यवृत्ती परीक्षा, SSC, HSC परीक्षांमधील घवघवीत यश तसेच CET, JEE आणि नीट यासारख्या परीक्षांचे शाळेत दिलेल्या जाणाऱ्या मार्गदर्शनाची आवश्यक माहिती तसेच विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेल्या उपाययोजना इत्यादींची माहिती देताना पालकांच्या सल्ल्यांचा आदर करून त्यांच्या शंकांचं निरसन केलं. आयेशा खतीब यांच्या आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला. खेड येथील हाजी एस मुकादम हायस्कूल येथे कोकणी मुस्लिम संघ महिला विंग यांच्यातर्फे एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं. प्रशालेतील अनेक विद्यार्थ्यांनी आणि कोकणी मुस्लिम संघ महिला विंग अध्यक्ष रोझी देसाई, सचिव शबनम सुर्वे, खजिनदार सबा दळवी, उपाध्यक्ष राबिया जसनाईक, सनोबर अंतुले, सबीना कुरेशी, तबस्सुम रुमाने, बिल्किस मागजनकर, यास्मिन बिजले, समीरा काणेकर, अब्दुल मुतल्लिब घरटे, जावेद कौचाली, सरफराज पांगारकर, बासित सुर्वे, मुश्ताक मुकादम, मेहबूब महाडिक, वासिम फकी, डॉक्टर आतिफ मोहिमतुले, अरबाज बडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्याचप्रमाणे प्रशालेतील मुख्याध्यापक हसन मिया रिफाई, समी मोमीन, आयुब सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या अभियानात उत्स्फूर्त सहभाग घेतला. सहजीवन शिक्षण संस्थेच्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे विनायक दामोदर सावरकर हॉलमध्ये अंमली पदार्थ प्रतिबंध उपक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्रशालेचे पर्यवेक्षक कांबळे सर यांनी अंमली पदार्थ आणि सध्याची तरुण पिढी कशी अंमली पदार्थाकडे आकर्षित झाली आहे यावर मार्गदर्शन केलं. प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर यांनी मनोगत व्यक्त केलं. त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मस्के सर यांनी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ शिक्षक पाटील सर यांनी सूत्रसंचालन केलं. भुसारे सर यांनी शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांना उजवा हात पुढे करून सावधानतेच्या पवित्र्यात अंमली पदार्थ प्रतिबंध म्हणून शपथ दिली आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी Sathe sir, Kale madam, Kolge madam, Yadav sir तसेच विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील किंजळेतर्फे खेड जिल्हा परिषद शाळेमध्ये नांदिवली, चाटव, आस्तान, कांदोशी, किंजळे, कळमणी, वडगाव या गावातील विद्यार्थ्यांना एज्युकेशन सपोर्ट वॉरियर्स फाउंडेशन मुंबईचे अध्यक्ष हरिबा सोनवणे, सचिव अनिल झोरे, उपाध्यक्ष सागर बोरनारे, सहसचिव रागिणी झोरे, मनोहर ढेबे यांच्या वतीने सायकलचं वाटप करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते राहुलदादा ढेबे यांनी उत्तम नियोजन आणि विशेष सहकार्य केले. कोकण खेड युवा शक्ती पिंपरी चिंचवड शहर पुणेचे अध्यक्ष संदीपदादा साळुंखे, सामाजिक कार्यकर्ते राजदादा कदम यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी मुख्याध्यापिका सौ गडसिंग, किरण जानकर, गावातील प्रमुख जीवन मोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रेखाताई चव्हाण, उपाध्यक्ष विशाखा तांबे, सदस्या सानिका सावंत, अश्विनी तांबे, भारती पवार, मंदा निकम तसेच पालकवर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रेखाताई चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीता ढोले मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन भिकू जानकर यांनी केलं. हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.